आषाढी एकादशीचा उत्साह राज्यभरात दिसत आहे. गावोगावातून विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या पालख्या पंढरपुरात दाखल होत आहेत, तर कित्येक दिंड्या दाखल झाल्या आहेत. पंढरपुरात सध्या 10 लाख भाविकांची मांदियाळी जमली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज तसंच सर्व संतांच्या पालख्या आज पंढरपुरात दाखल होतील. उद्या पहाटे आषाढी एकादशीला विठ्ठलाच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपूरमध्ये आज पोहोचतील. विठ्ठल दर्शनासाठी भाविकांची मोठी रांग लागली आहे, तर चंद्रभागेमध्ये स्नानासाठी देखील भाविकांनी गर्दी केली आहे. दरम्यान आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातून पूजेचं थेट प्रसारण दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून पहाटे 2:40 दाखवण्यात येणार आहे. उद्या आषाढी एकादशी या निमित्तानं सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरजवळ येऊन विसावल्या आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी काल पंढरपूरजवळ वाखरी इथं मुक्कामाला आली. इथे येण्यापूर्वी बाजीराव विहिरीजवळ ज्ञानेश्वर माऊलींचं उभं आणि गोल रिंगण झालं. त्यानंतर संत तुकाराम महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका अशा सर्वांच्या पालख्या एकापाठोपाठ एक वाखरीत येऊन विसावल्या. आज रिंगण सोहळा झाल्यानंतर सर्व पालख्या पंढरपुरात दाखल होतील.